फायनलचा फेरा झाला त्या फायनलच्या फेराचा निकाल या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय भव्य आणि दिव्य सगळूनचे करनलवाडीकरांचा मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आच्या मैदानातील आठवा क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी التاس क्रमांक 9 वरती धावलेली गाडी नवकंदननाथ प्रसन्न मयूर सरस पंदरे सुट्टीमेकर उदयदाजी कदम सोनकाश्वरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली आरो पंधरे उदयदाजी कदम यांचा या ठिकाणी मल्हार पाहला आणि त्याच्या जोडीला माउली फेन्स क्लब गिरवी संजय सरगर गिरवीकरांचा माउली पाला माउली आणि मल्हार आजच्या आणि दिव्या ज्योतिबा आणि ज्योतिलिंग यात्रेच्या गुळुंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या गुळंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवलेली गाडी तास धावलेली गाडी पाली सुधीर पैलवान समीर जाधव डोंबरवाडीकरांचा काजल आणि पालस पिराळीकरांचा येडा राघव पाला येणार राघव आणि काजल आजच्या भव्य दिव्या ज्योतिलिंग आणि ज्योतिबा यात्रे निमित्त आयोजित केला गुरुंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान ग्रुप शनी गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक ग्रुप शनी शिंगणापूर सायनाथ भाऊ पवार रामचंद्र कदम कुणाल विधाते किशोर राजळे चिपळूण यांचा घरचा असा आज पाला चित्रे आणि बिर्जा चित्रे आणि आजच्या भव्य अधिव्य ज्योतिमा ज्योतिबा यात्रेने निमित्त आयोजित केलेल्या गोरुंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई काळुबाई प्रसना विश्वजित शिवराम जांभरे होळकरवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली गोरक्षक दादा मोडक वडकी पुणे कुमारी सई विवेक मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी भारत केसरी किताबाचा पैजा पाहला आणि तिथुला वजीर ग्रुप नांदेगाव मुर्शी यांचा पिस्तूल पाहला पेस्टोल आणि बाईज आजच्या ज्योतिलिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेने मी आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी पैलवान वीरा नानासाहेब पिसे मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी आणि माधाबोआ बाकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली पैलवान वीरा नानासाहेब पिसे पठारवाडी मामाबाची जुकलबंदी पठारवाडी माधाबुवा भाकरवाडी यांची नवीन खरेदी या ठिकाणी सायब्या पाला आणि त्यातून प्रशांत काटे शिर्प्या ग्रुप नाशिक संपत गाडगे दिनकर गाडगे पलटन सोमा यांचा शंभू पाला शंभू आणि सायब्या आजच्या भव्य दिव्यासात ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले आजच्या गुळूंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मानाच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी बावरेया प्यांस्क्राप, बावरेया प्यांस्क्राप या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आला सुंदर असे गाडी पाली दोन्ही या ठिकाणी छोटे पॅकेट आणि बडा धमाका म्हणून या दोन्ही बैलांकडे बघितलं जातं अशी सुंदर असे गाडी पाली डावीला पाला सोनो सेट जगता भैया सेट कुर्णे लोणंद या ठिकाणी भाऊर्या पाला आणि त्याच्या जोडीला सरपंच नारायण विठ्ठल चिखलचे मावळ यांचा गजा फोर बाय फोर पाला गजा आणि आजच्या ज्योतिलिंगा ज्योतिबा कर्नलवाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या या गुळुंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रतीक निगडे प्रणील निगडे गुळुंसे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर असे गाडी पाली ऋतिक शेठ दगडे प्रशांतबाईटे बाजीराव फॅन्स क्लब करजीपूर यांचा या ठिकाणी सुंदर पाल आणि शिवम शिवमडेरी फार्म दहगाव यांचा पाखऱ्या पाला पाखरे आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य असा ज्योतिबा यात्रे निमित्त आयोजित केलेल्या गुळुंचे कर्नवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या या गुळुंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री संत बडवा प्रसना हॉटेल न्यू पाटील सदाभाऊ बरकडे चिंगू शेट वरकडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत द्वारली मुंबईकरांचा बिनजोरचा बेताज आणि हिंद केसरी पुसेगाव पेडगावचा एक नंबरचा मान पटकवलेला असा हरण्या पाला आणि तेतोडीला प्रिया आनंद शेठ तारीकर स्मित साई शेठ पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी वादळ पाला वादळ आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या ज्योतिलिंग काटेबारस ज्योतिबा यात्रे निमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्लवाडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काठेबारस यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्याचं मैदान आणि आजच्या या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी ना अरविंद शेठ भोसले शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर असे गाडी पाली मालकाने जाताना सांगितलं बऱ्याच दिवसांना गुलालात राहिलोय आणि त्याच बैलानं त्यांना आज या ठिकाणी आजच्या या भव्य दिव्या अशा मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून दिला सुंदर असे गाडी पाली सोनाई गार्डन उरडी देवाची रमेश अप्पा भाडळे नितीन शेठ भाडळे प्रतीक शेठ बोरकर उरुळी देवाची यांचा या ठिकाणी उजवीला चंदर पाला आणि डावीला राजवीर तुषार भोसले शंकर ग्रुप हडपसर यांचा या ठिकाणी फायर पाला फायर आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्याच्या अशा ज्योतिलिंग आणि ज्योतिबा यात्रे यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गोळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले